नमस्कार मित्रमैत्रिणींनो. खुल्या संवादाचं महत्त्व. आपल्या जोडीदाराशी आपले विचार, भावना आणि अपेक्षांबद्दल स्पष्टपणे आणि मोकळेपणानं बोलणं खूप महत्त्वाचं आहे. संवादामुळे गैरसमज टाळता येतात आणि आपल्याला एकमेकांचं मत समजून घ्यायला मदत होते. सहानुभूती आणि समज. एकमेकांच्या भावना आणि परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्याला एकमेकांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहायला शिकणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी एकमेकांसोबत वेळ घालवा आणि आपल्या जोडीदाराबद्दलच्या अपेक्षांबद्दलही जाणून घ्या. विश्वास आणि आदर. विश्वास आणि आदर हे एकाच नात्यातील मुख्य आधारस्तंभ असतात. जोडीदारावर विश्वास ठेवा आणि त्यांचा आदर करा. यामुळे संबंध दृढ होतात आणि अडचणींचा सामना करणं सोपं होतं. समस्यांवर एकत्र काम करा. ज्या अडचणींना सामोरं जाऊन आपल्याला कष्ट करावं लागतं त्यावर एकत्र विचार करा. आपले मत एकमेकांसोबत सामायिक करा आणि चांगला तोडगा काढा. आम्ही म्हणून विचार करा, मी म्हणून नाही. आपल्या जोडीदाराला प्रेम आणि काळजी दाखवा. आपल्या जोडीदाराला प्रेम आणि आदर दाखवणं हे नात्यातील सुखाच्या आणि समाधानाच्या महत्त्वपूर्ण भागांपैकी एक आहे. आपल्या जोडीदारासोबत चांगल्या क्षणाचा आनंद घ्या. छोटे गोड शब्द किंवा कृती त्यांना आपली महत्त्वाची व्यक्ती असल्याचे दर्शवतात. समय आणि प्राधान्य. आपल्या जोडीदाराला वेळ देणं आणि त्याच्या आवडीनिवडींचा आदर करणं महत्त्वाचं आहे. वैवाहिक जीवनात दोघांना एकमेकांसोबत वेळ घालवण्याची गरज असते. हे एकमेकांच्या नात्यात चांगलं बंध निर्माण करतं. कधीकधी छोट्या गोष्टींना महत्त्व द्या. मोठ्या अडचणींच्या आधी कधीकधी छोटं वागणं किंवा अपेक्षा बदलणं आवश्यक असतं. प्रत्येक गोष्ट मोठी समस्या बनवणं हे न करता शांत आणि समजून आपलं मत मांडणं आणि सामंजस्य साधणं आवश्यक आहे. ताण कमी करा आणि आराम करा. जीवनातल्या धकाधकीमुळे ताण वाढतोय, म्हणून एकमेकांसोबत वेळ घालवा. मानसिक शांती घ्या. कधीकधी बाहेर जाऊन एकत्र वेळ घालवा. हे नात्यातील ताण कमी करण्यास मदत करतं. समस्येवर ताबा घेण्याचा प्रयत्न करा. वैवाहिक जीवनात समस्या येणं स्वाभाविक आहे, पण त्यावर ताबा घेणं, त्यांच्या सोडवणुकीसाठी सक्रिय होणं आणि धीर ठेवणं हेही खूप महत्त्वाचं आहे. नेहमी लक्षात ठेवा की या पृथ्वीवर असा कोणीही नाही की ज्याला समस्या नाही. समस्या फक्त तुम्हीच आहात की जी तुम्ही सोडवायचा प्रयत्नच करत नाही. आव्हाने हा जीवनाचा भाग आहे. हा फक्त एक मृत माणूस आहे ज्याला कोणतीही आव्हाने नाहीत.
अशी कोणतीही समस्या नाही ज्याचे निराकरण नाही. तुम्ही ज्या वेदनांमधून जात आहात त्या प्रत्येकावर उपाय आहे आणि हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतःला तुमच्या मनात ज्या पद्धतीने चित्रित करता त्याचा तुमच्या आनंदावर परिणाम होऊ शकतो. स्वतःला एक मौल्यवान आणि सुंदर व्यक्ती म्हणून चित्रित करा. कमी आत्मसन्मान आणि न्यूनगंड टाळा. लोक तुमच्याबद्दल काय म्हणतात याला हरकत घेऊ नका. काही लोक दुःखी असतात, ते फक्त तुम्हाला वाईट वाटण्यासाठी काहीतरी बोलून जातात, तेव्हा तुम्ही विचलित होऊ नका. वाजवी लोकांशी मैत्री करा जे तुम्हाला आनंद देतात. जे लोक तुमची थट्टा करतात किंवा तुमच्या आव्हानांवर हसतात त्यांच्याशी मैत्री करू नका. तुमच्या फावल्या वेळेत खेळ, चित्रपट बघणं, इंटरनेट सर्फिंग, संगणक गेम खेळणं यासारख्या तुमच्या आवडीच्या छंदामध्ये स्वतःला व्यस्त ठेवा, जेणेकरून तुम्ही आनंदी राहाल. कोणालाही पैसे आणि भौतिक गोष्टींनी तुम्हाला धमकावण्याची परवानगी देऊ नका. आज गरीब माणूस उद्या श्रीमंत होऊ शकतो, कारण बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि तो सतत होत राहतो. आज तुम्ही कोणत्याही परिस्थितीतून जात असलात तरी हार मानू नका. जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आशा आहे आणि माणूस आशेवरच जगत असतो. खूप प्रार्थना करा, न थांबता प्रार्थना करा. प्रार्थना ही एक उत्प्रेरक आहे जी तुमचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत वेळेवर येण्यासाठी वेगवान करू शकते. तुम्हाला जे हवं आहे त्यासाठी जाण्याचं धैर्य बाळगा. जीवन हे सर्व धोक्याचं आहे. जर तुम्ही धोका पत्करला नाही तर तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार नाहीत, हेही तितकंच खरं आहे. इतरांच्या फायद्यासाठी तुमची मौलिकता कधीही बदलू नका, कारण तुमची भूमिका तुमच्यापेक्षा चांगली कोणीच निभावू शकत नाही. आपण सर्वोत्कृष्ट आहोत तर तुम्ही स्वतः व्हा. स्वतः उत्कृष्ट बनण्याचा प्रयत्न करा. आयुष्य खूप छान आहे, ते आनंदाने जगा. हसत खेळत राहा, नाती सांभाळा, घरच्यांना वेळ द्या, कुटुंबाला वेळ द्या, फिरायला जा, छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद घ्या, कारण हे जीवन पुन्हा मिळणार नाही. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.